येत्या 2 ते 5 दिवसामध्ये काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, अशी माहिती स्वतः कैलास गोरंट्याल यांनी दिली. आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. महायुतीमध्ये गोरंट्याल यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर आहेत. त्यामुळे महानगरपालिका स्वतंत्रपणे लढवावी अशी इच्छा गोरंट्याल यांनी व्यक्त केली. मात्र पक्ष जो आदेश देईल तो मान्य करेल, असंही गोरंट्याल यांनी म्हटलंय. दरम्यान 2 ते 5 दिवसात गोरंट्याल भाजपमध्ये प्रवेश करणार असून भाजप नेते रावसाहेब दानवे, अशोक चव्हाण, अतुल सावे यांच्या उपस्थितीत गोरंट्याल यांचा पक्षप्रवेश होणार आहे. Surya 20 Marathi, Jalna.
उद्याचा पक्षप्रवेश काही लांबणी पडलेला आहे, काय कारण आहे त्याचे?
नाही, उद्या सन्मान्य वरपुडकर साहेबांचा प्रवेश आहे. आता म्हणजे त्यांचा प्रवेशात त्यांचे कार्यकर्ता राहील आणि आमचे प्रवेशमध्ये माझे मग कोण कोणाचा आहे म्हणून मी थोडा टाळलो. म्हणजे मी रिक्वेस्ट केली, मी सन्मान्य अशोकराव चव्हाणने कालची डेट घेतली होती, मी त्यांना रिक्वेस्ट केली साहेब की आपण 29 तारीख न ठेवता पुढील एक नंतर कोणतीही तारीख तुम्ही द्या, आपण त्यात प्रवेश करणार.
आगामी काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. मागच्या टर्ममध्ये तुमची एखादी सत्ता होती, आता जर महायुती म्हणून लढले तर पुढं शक्ती जी आहे ती कमी होईल असं वाटतंय तुम्हाला, आणि कशा पद्धतीने निवडणूक असणार आहे तुमची?
नाही, शक्ती कमी होईल असा काही प्रश्न उद्भवतच नाही, कारण विधानसभाची निवडणूक आणि हा निवडणूकमध्ये फार फरक आहे. आणि प्रवेश आमचा झाल्यानंतर वरिष्ठांनी जे आदेश दिला मला की तुम्ही युतीमध्ये लढा, युतीमध्ये लढू, ते म्हणणार वेगळं लढा तर वेगळं लढू.
तुमचा प्रवेश हा जो शक्ती प्रदर्शन करणार का साधा सोहळा?
बघा, शक्ती प्रदर्शनचा विषय यात काही नसतं प्रवेशमध्ये. ज्याला वाटतंय की कैलास गोरंट्याल सोबत यायचं ते बरोबर येईल तिकडं. आणि शक्ती प्रदर्शन कधी करावं लागतात की एखादा मोठा इलेक्शन आहे त्याच्या अगोदर करावं लागतात, किंवा एखादा नेता आला आपला तर तेव्हा शक्ती प्रदर्शन करावं लागतं. प्रवेशला शक्ती प्रदर्शन नसतं.
सोहळा मग साधाच होणार.
हा, ज्याला हे बघा, तुम्हाला जे येईल ते येईल, जे नाही आले त्यांचा आशीर्वाद घेऊन जाऊ.
पक्षप्रवेशाला कोणकोणते वरिष्ठ नेते जे आहेत ते हा उपस्थित राहणार आहे आणि
सन्मान्य रावसाहेब दानवे साहेब, सन्मान्य अशोकरावजी चव्हाण, सन्मान्य अतुलजी सावे आणि सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील.
तर आपले कोण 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 म्हणजे पदाधिकारी सोबत असतील?
आपले तर जे आहे नगर परिषदचे नगरसेवक असेल आणि जे मला मानणारे लोक आहेत ते 100%.
साधारण किती त्यांची संख्या असते आपण म्हणजे?
हे संख्या हे बघा, मी आता की मी ज्या दिवशी प्रवेशाची तारीख राहील त्या दिवशी तुम्हाला दाखवून देऊ ना किती लोक राहील किती नाही राहील.
आता तुमचा जो स्वभाव आहे तो बीजेपीला मॅच होऊ शकतो का?
परिवर्तन ही समय का नियम है.
परिवर्तन पचनी पडणार आहे का?
क्यों नहीं गिरेगा? हार पचाने की जिस आदमी में ताकत रहती है ना, वो हर चीज पचा सकता है.
आपला अग्रेसिव्ह स्वभाव आहे. 50 खोके आपणच एक वाक्य काढलं होतं.
हो ना.
त्याचे जनक आहात आपण.
हो.
आता त्यात 50 खोके बरोबर झालं ते. कसं वाटतं?
ते असं चालत असतात, त्यात काय. आता सर्व सर्व राजकारण खोक्यावरच आहे. ज्या दिवशी खोके बंद होईल त्या दिवशी सर्व चांगले लोक निवडून येईल.
तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. शिंदे गटामध्ये तुमचे प्रतिस्पर्धी सध्या आमदार आहेत. उद्या निवडणुका महानगरपालिका निवडणूक आहे, त्या दरम्यान मग त्यांचा प्रचार करावा लागेल असं वाटतं?
मी तुम्हाला काय सांगितलं अगोदर की पार्टी जे निर्णय घेईल महानगरपालिकामध्ये ते आम्हाला ऐकावं लागेल.
कुठलीही अटी शर्त नाही सध्या भाजप प्रवेशावर?
नाही, काही नाही.
ओके, ठीक आहे.